तुम्ही पाहत आहात vista news Marathi.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील बारा मोटेची विहीर म्हणजेच बारा मोठा असलेली विहीर ही एक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ऐतिहासिक वास्तू सातारा जिल्ह्यात आहे. या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एका वेळी 12 मोटा लावल्या जात असत, त्यामुळे त्याला बारा मोटेची विहीर असे म्हणतात. अशा या सुंदर बारा मोट्याच्या विहिरीचा इतिहास पाहता सुमारे शके 1719 ते 1724 या दरम्यान श्रीमंत विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. limb गावाच्या आसपास सुमारे 300 झाडांची अमराई होती. या अमराईसाठी या परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली आहे. या ठिकाणी शूटिंगसाठी आणि प्री वेडिंगसाठी पर्यटकांची गर्दी देखील पाहायला मिळते. Vista News Marathi bureau report, Satara.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.